मिरजेत मोहरम सणाची सांगता समस्त मिरजकर नागरिक आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने डॉल्बीमुक्त मोहरम साजरा. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मिरजेचा मोहरम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ख्वाजा शमना मिरासाहेब दर्गा आणि बाराईमाम दर्ग्याच्या पंजांची ऐतिहासिक भेट करून हा सण साजरा केला जातो.
हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला 7 तारखेला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम निमित्त बारा इमाम दर्ग्यामध्ये पंजांची पहिली भेट झाली. त्यानंतर दुसरी भेट झाली. परंपरेप्रमाणे मीरासाहेब दर्गा व बारा इमाम दर्गा येथे पंजांच्या भेटी होतात. अशा 3 भेटी असतात. तर काल दर्गा मैदान येथे कत्तल रात्र म्हणजे अल्लावा झाला आणि आज पहाटे चौथी भेट होऊन मीरासाहेब दर्गा येथे होऊन मोहरम सणाची सांगता करण्यात आली. तसेच सरबतच्या गाड्या सजवून नागरिकांना सरबतचं वाटप केलं जातं. हा मोहरमचा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक येथून मोहरम पाहण्यासाठी नागरिक मिरजेला येतात. सरबत गाड्या सजवल्या जातात, तर काही आकर्षक डेकोरेशन देखील केलं जातं. यावेळी चारमिनार यांची भव्य प्रतिकृती तयार करण्यात आली होती. ही प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. तर दरवर्षी मिरजेत डॉल्बीचा दणदणाट करून मोहरम सण साजरा केला जातो. पण यावेळी शांतता कमिटीच्या बैठकीत डॉल्बीमुक्त मोहरम सण साजरा करण्यात यावा अशी मागणी समस्त मिरजकर नागरिक व दर्गा जमात खादिम यांनी केली होती. मिरजेतील सुज्ञ नागरिकांमुळे आणि खास करून पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने प्रथमच डॉल्बीमुक्त मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.